उमराणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सभा उत्साहात. संस्थेची नवी इमारत पूर्णत्वास, युनियन बँक व खत खाद्य दुकान सुरू होणार. उमराणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. सभेत विविध विषयांवर सविस्तर चर्चा होऊन महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आले. संस्थेची नवी इमारत चेअरमन माननीय श्री सुनील दत्तू देवरे यांच्या स्वखर्चातून व संचालक मंडळ यांच्या सहकार्याने उभारण्यात आली असून ती आता पूर्णत्वास येत आहे. या इमारतीस युनियन बँकेस भाडेतत्वावर देण्याचा ठराव आजच्या सभेत सर्वानुमते मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे लवकरच बँकेचे कामकाज सुरू होणार असून उमराणे व परिसरातील नागरिकांना याचा मोठा लाभ होणार आहे. बँक लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही चेअरमन सुनील दत्तू देवरे यांनी सभेत दिली. तसेच शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी संस्थेच्या वतीने खत खाद्याचे दुकान सुरू करण्याचा मानस व्यक्त करण्यात आलाय. हे दुकान सुरू करून शेतकऱ्यांना वेळेवर व वाजवी दरात शेतीसाठी लागणारे खते उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन चेअरमन देवरे यांनी सभेत व्यक्त केले. सभेत संस्थेच्या आर्थिक अहवालासह वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेण्यात आला. सभासदांनी आपली मते, सूचना मांडल्या व संचालक मंडळाने त्या नोंदवून घेतल्या. यानंतर उमराणे येथील भजनी मंडळाकडून या चांगल्या कामाबद्दल चेअरमन सुनील देवरे व संचालक मंडळाचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. एकूणच उमराणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली असून संस्थेची नवी इमारत बँक सुरू होण्याची घडामोड व खतखाद्य दुकान यामुळे शेतकरी व सर्वसामान्य सभासदांना दिलासा मिळणार आहे. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संपूर्ण संचालक मंडळ, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.